आणि आता एक महत्त्वाची बातमी आणि ती म्हणजे काँग्रेसने आता आपली लोकसभेची यादी जाहीर केलेली आहे. लोकसभेसाठी काँग्रेसची पहिली यादी जाहीर झाली आहे. पहिल्या यादीमध्ये राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांचं नाव आहे, मात्र प्रियंका गांधी यांचं नाव नाही. राहुल गांधी अमेठीमधून आणि सोनिया गांधी रायबरेलीमधून निवडणूक लढवणार आहेत. आपण अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडून. विनोद, काँग्रेसची पहिली यादी जाहीर झाली.
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे काँग्रेस पक्षाने आगामी lok sabha निवडणुकीसाठी जवळपास 15 लोकांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये गुजरात आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांचा मुख्यतः समावेश आहे.
जी विनोद, अर्थात गुजरातच्या 4 तर युपीच्या 11 जागांसाठी देखील यादी जाहीर झाली आहे. पहिल्या यादीत मात्र प्रियंका गांधी यांचं नाव नाही. सोनिया गांधी देखील निवडणूक लढवणार आहेत. याआधी रायबरेलीमधून प्रियंका गांधी निवडणूक लढवतील अशी शक्यता व्यक्त केली जात होती, मात्र सोनिया गांधी स्वतः निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतायत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.